सन्माननीय सदस्य स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये निवडून येतील त्यांना आपल्याला 6 महिन्याच्या आत व्हॅलिडिटी सर्टिफिकेट प्राधान्याने मिळवून द्यायचं, अशा वेगवेगळ्या प्रकारे साधारण आम्ही ठरवलेलं आहे. आता आज पण सकाळपासून आतापर्यंत मी तो सगळा आढावा घेतला, पण महानगरपालिकेमध्ये 11 तारखेला आरक्षण निघणार असल्यामुळं काही जण म्हणतात की त्याबद्दलचा निर्णय आपण 11 तारखेला काय नक्की कुठं आरक्षण प्रभागात निघतात ते बघून घेऊया. त्याच्यामुळे मी पुन्हा बुधवारी वेळ द्यायचं ठरवलेलं आहे, कारण मंगळवारी आमची कॅबिनेट असते, त्याच्यामुळे सोमवार मंगळवार माझा मुंबईमध्ये जाईल, पण बुधवारी मी पुन्हा पुण्या, पिंपरी चिंचवड आणि काही बाबतीमध्ये मी काही मेळावे आणि काही इंटरव्ह्यू घ्यायला सांगितलेले आहेत. जेजुरीला, सासवडला, जिल्हा परिषद, तालुका पंचायतीला त्या भागात अशा प्रकारे सांगितलेलं आहे आणि ते त्यांची चर्चा करतील आणि मला बुधवारी त्याच्याबद्दलचं ब्रीफिंग करतील आणि मग आम्ही त्याबद्दलचा निर्णय घेऊ.
लोकल ठिकाणी अलायन्सला तुम्ही
दादा, मात्र कार्यकर्ते असं म्हणतायत की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये प्रतिनिधित्व मिळालं नाही तर कार्यकर्ता कसा जगणार? स्वबळावरती निवडणुका लढवा. तुमचा सुद्धा तोच आग्रह आहे.
नाही नाही नाही, कार्यकर्त्यांचा आग्रह राहणारच ना, कारण एक तर 9 वर्षांनी निवडणुका होत आहेत. आता 9 वर्ष म्हणजे एक वर्ष कमी, एक अख्खी बॅच बाजूला गेली ना. मग सुरुवातीचा 2017ला निवडून आलेला एखादा सहकारी आज 2025ला उभं राहायचं म्हणतोय, पण त्या मधल्या 9 वर्षात बरेच नवीन कार्यकर्ते पण तयार झालेत, बरंच पाणी वाहून गेलेलं आहे, बरेच काही राजकीय बदल झालेले आहेत, काही वेगवेगळ्या पक्ष देखील निर्माण झालेले आहेत, असं सगळं घडलेलं आहे. आम्ही साधारण हे सगळं करत असताना निवडून येण्याची क्षमता, ज्याला आपण इलेक्टिव्ह मेरिट म्हणतो, ते बघून तिकीट द्यायचं असं तत्वता ठरवलं.
स्थानिक आघाड्यांच्या बाबतीत तुम्ही म्हटले की स्थानिक स्तरावरती निर्णय होतो, तर NCP SP बरोबर सुद्धा अलायन्स केला पाहिजे असं काही कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. तसं काही होईल का? म्हणजे तो नवा फॉर्म्युला जे म्हणतात की दोन्ही महापालिका किंवा जिल्हा परिषद या
आता त्याबद्दल एकदा आरक्षण निघेपर्यंत बोलणं हे फार घाईचं ठरेल आणि आम्ही महायुतीमध्ये आहोत. आता काही काही बाबतीत तुम्हाला आठवत असेल, पाठीमागे देखील आघाडीच्या काळात
पुणे पॅटर्न.
तेच मी सांगणार होतो, 2.5 वर्षाच्या करता पुणे पॅटर्न झाला होता.